नाशिक जिल्हा रुग्णालय येथे गुरुवारी तृतीयपंथीयांसाठी राखीव कक्षाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमप्रसंगी जिल्हाधिकारी यांनी व्यक्त केलेल्या मनोगतात शासनाच्या विविध कल्याणकारी योजना तृतीयपंथीयांपर्यंत पोचविण्याकामी जिल्हा प्रशासन प्रयत्नशील असल्याचं नमूद केलंय. तसेच आगामी सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत सर्वांनी मतदानाचे पवित्र कर्तव्य बजावण्यासाठी आग्रही भूमिका मांडली आहे. तृतीयपंथीयांसाठी आरोग्य सुविधा पुरविण्याबाबत बऱ्याच काळापासून प्रलंबित मागणी पूर्ण झाल्यानं समाधान व्यक्त केले.
प्रथम तर इथे उपस्थित अ, सदभाऊ गुरुजी, त्याच्यासोबत तृतीयपंथी समाजाचे काही प्रतिनिधी, त्याच्यासोबतच इथे उपस्थित सी ओ जिल्हा परिषद मॅडम आणि अ, सिव्हिल सर्जन साहेब. अ, जेव्हा अ, आम्ही ह्या जिल्ह्यामध्ये आलो तेव्हापासूनच आमच्यासमोर एक आव्हान होता की कशा प्रकारे तृतीयपंथी जे एक आमच्या समाजाचा हिस्सा आहे त्यांना कशा प्रकारे आपण इक्वल ट्रीटमेंट देऊ शकतो. तर आम्ही वेगळे वेगळे खूप उपक्रम करतोय, पण त्याच्यापैकी एक जे पूर्वीपासून यांची अ, मागणी होती की हॉस्पिटल्समध्ये एक अ, त्यांना एक स्पेशल ट्रीटमेंटची गरज आहे, स्पेशलपेक्षा इक्वल ट्रीटमेंटची गरज आहे. सो जेव्हा आम्हाला हे कळलं तर समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त साहेब, त्याच्यासोबतच सिव्हिल सर्जन साहेब आहेत, अ, त्यांच्यामार्फत जेव्हा भी मीटिंग करण्यात आली तर तेव्हापासून ह्या उपक्रम सुरू करायचा आम्हाला असा अ, ठरवला गेला. आणि आज तो आपला जे उपक्रम होता त्या त्याची एक रूपरेषा त्याची आलेली आहे. अ, मी थोडासा वेगळा बोलणार आहे. मी बोलणार आहे की जेव्हा क कधीही मी हॉस्पिटलमध्ये जातो आणि काही इनॉग्रेशन करतो, मी हेच सांगतो की इवन दो आम्ही प्रयत्न करतो सर्वात चांगली सुविधा देण्याच्या, पण कोणी अ, अगोदर तर आलाच नाही पाहिजे हॉस्पिटल.
जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी कार्यक्रम प्रसंगी उपस्थितांचं स्वागत केलं आणि राज्यात सर्वप्रथम तृतीयपंथीयांसाठी आरक्षित कक्ष जिल्हा रुग्णालय नाशिक येथे सुरू झाल्याचं नमूद केलं. या कक्षात अद्ययावत अशा दहा खाटा असून जीवरक्षक प्रणाली, आवश्यक यंत्रे, उपकरणे इत्यादी कक्ष सुसज्ज आहे. येथे दाखल होणाऱ्या सग सर्व रुग्णांवर मोफत निदान, विनाशुल्क शस्त्रक्रिया आणि रक्त तपासण्या आणि उपचार करण्यात येणार आहेत. उपरोक्त कक्षासाठी सहा प्रकारच्या विशेषज्ञ सुविधा आणि परिचार्या सेवा नियोजन करण्यात आलेली आहे. त्यामुळे तृतीयपंथीयांसाठी एकाच छत्राखाली सर्व प्रकारच्या आरोग्यविषयक सेवा आणि सुविधा देण्यात येणार आहेत. तृतीयपंथीयांसाठी राखीव कक्षाची माहिती जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचवून शासकीय आरोग्य संस्थांमध्ये त्यांनी उपचार घ्यावेत आणि आजारपणासाठी खाजगी रुग्णालयात येणारा अतिरिक्त खर्च टाळावा. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाधिकारी जलज शर्मा, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल, आरोग्य विभागाचे उपसंचालक डॉक्टर कपिल आहेर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे, तसेच तृतीयपंथीय समाज नाशिकच्या गुरु सलमा शेख आणि विविध स्वयंसेवी संस्थांचे प्रमुख यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.